जय महाराष्ट्र. मी दत्तात्रय वर्पे. मला वाळूज महानगर किंवा बजाजनगर परिसर एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आजपर्यंत ओळखत आलेला आहे. या कार्यकाळात शिवसेनेचा उपशहर प्रमुख म्हणून मी गेली अनेक वर्षे काम केलं आणि या परिसरात काम करत असताना अनेक समस्या या ठिकाणी होत्या. सुरुवातीला अगदी अगदी लोडशेडिंगपासून या ठिकाणी जेव्हा मी वास्तव्यास आलो त्यावेळेला या ठिकाणी लोडशेडिंग होतं. लोडशेडिंग 7 ते 11 रात्री लाईट जायची, विद्यार्थ्यांच्या अभ्यासाचं अतोनात नुकसान व्हायचं, नागरिकांना अतोनात त्रास व्हायचा. त्यासाठी आम्ही अनेक वेळा आंदोलने उपोषणं करून ते लोडशेडिंग बंद केलं, फीडर चेंज करण्यास त्यांना भाग पाडलं. त्यानंतर केबल अंतर्गत भूमिगत ज्या केबल होत्या ते केबल सडलेल्या होत्या. प्रत्येक नागरिकाला त्या केबलचा सिडकोतील नागरिकांना त्रास व्हायचा. प्रत्येकाचा केबल बस्ट व्हायचं, जळायचं, रात्र लाईट जायची, रात्र नागरिक अंधारात असायचे, नुकसान व्हायचं. त्यावेळी पुन्हा एकदा आम्ही आमरण उपोषण छेडलं आणि महावितरणला त्यावेळेला ते संपूर्ण केबल सिडको परिसरातली संपूर्ण अंडरग्राऊंड केबल आणि मिनी पिलर बदलायला आम्ही भाग पाडलं. त्यानंतर पुढच्या अनेक समस्या भेडसावत राहिल्या. नेहमी कचऱ्याची समस्या, पाण्याची समस्या, स्ट्रीटलाईटची समस्या, दैनंदिन समस्या. एक प्रकारे मी या ठिकाणचा कुठेही म्हणजे लोकप्रतिनिधी नव्हतो तरीही मला जणू काही हे माझं घर वाटायचं. सिडको माझा परिसर किंवा आजूबाजूचा परिसर मला माझं घर, माझं कुटुंब वाटायचं आणि मी या विषयावर झगडत राहायचो. नंतरच्या काळात जेव्हा कोविड आला, कोविडच्या काळात अगदी आमचं आरोग्य केंद्र बंद होतं. आरोग्य केंद्र बंद असताना नागरिकांचे त्याही काळात अतोनात हाल झाले, आरोग्याच्या समस्या उद्भवल्या. आम्ही रस्त्यावर उतरून काम करतच होतो, मात्र प्रशासनाने आरोग्य केंद्र बंद का ठेवल्याचा जाब विचारायचा होता. त्यांना जाब विचारता विचारता आंदोलने, उपोषणे या गोष्टी आमच्या सातत्याने सुरू होत्या, मात्र त्यांना आम्ही ते काही सुरू करत नव्हते. त्यावेळेला आम्ही त्यांना एक दशक्रियाविधी आंदोलन केलं, ते लक्षवेधी ठरलं होतं आणि दशक्रियाविधी आंदोलनानंतर दुसऱ्या दिवशी आरोग्य केंद्र चालू झालं होतं. आजही हजारो नागरिक त्या आरोग्य केंद्राचा लाभ घेत आहेत. परिसरातील नागरिकांना त्याचा लाभ घेताना पण खरोखर मनस्वी आनंद होतो. त्या सेवेचं एक सार्थक झाल्यासारखं वाटतं. त्यानंतर सिडकोची समस्या होती अंतर्गत भूमिगत ज्या ड्रेनेजच्या पाईपलाईन आहेत, ड्रेनेज लाईन आहेत, ज्या सिवर लाईन आहेत, त्या सिवर लाईन गेली म्हणजे 95ला झालेल्या या लाईन्स होत्या, 6-6 इंचाच्या लाईन होत्या. एवढा मोठा परिसर आणि ते चुकीचं झालेलं प्लॅनिंग, त्याच्यावरती मी व्यवस्थित स्टडी करून 2014पासून पाठपुरावा करत होतो, प्रशासनाला सांगत होतो की या लाईन बदला. शेवटी आम्हाला त्याच्यावरती आंदोलनाचा पवित्रा घ्यावाच लागला. तब्बल 4 दिवस आमरण उपोषण केल्यानंतर सिडकोने आम्हाला 2023मध्ये ते लिहून दिलं की आम्ही हे सगळ्या अंतर्गत ज्या लाईन्स भूमिगत ज्या गटार आहेत त्या अंतर्गत लाईन सगळ्या बदलून टाकू, सिवर लाईन बदलून देऊ, सोबतच त्याच्यासोबत सगळे रस्ते नवीन करून देऊ, तुमचे सडलेल्या केबल, नळाच्या लाईन आणि स्ट्रीट लाईट आम्ही हे सगळं बदलून देऊ, आम्हाला सिडकोने लिहून दिलं होतं. मात्र 2 वर्ष झाले तरी सिडकोची संत गतीने चाललेली कारवाई पाहून आम्ही पुन्हा एकदा त्यांच्या विरुद्ध पुन्हा वर्षश्राद्ध आंदोलन केलं. सातत्याने आंदोलनं म्हणजे परिसरातली एक ओळख, मला अभिमान वाटतो सांगायला, परिसरातील आंदोलनाचा जर कोणी नेता असेल तर दत्ता वर्पे ही माझी झालेली ओळख. मला खरंच माझ्या कार्याचं सार्थक झाल्यासारखं वाटतं आणि त्या कार्यात माता भगिनींनी, नागरिकांनी मला भरभरून प्रतिसाद दिला. कुठलाही पक्षपात न करता, कुठलाही पक्षभेद न करता मी समाजाची सेवा करत होतो आणि समाज मला आशीर्वाद देत होता. आता वेळ आली आहे पहिल्यांदा मी कुठेतरी लोकप्रतिनिधी होण्यासाठी पंचायत समिती गण क्रमांक 100 मधून निवडणूक लढतो आहे. माझी नागरिकांना, माता भगिनींना, सर्व बांधवांना हात जोडून अगदी पायावर डोकं ठेवून विनंती आहे, कृपया या वेळेला तुमच्या गरीब कार्यकर्त्याला मदत करा. स्पर्धा बघितली तर प्रचंड मोठे उमेदवार माझ्या विरोधात आहेत, मात्र मला खात्री आहे माझं काम सगळ्यांपेक्षा जास्त आहे, माझी केलेली सेवा सगळ्यांपेक्षा जास्त आहे आणि येणाऱ्या काळात मी सगळ्यात जास्त सेवा करण्याला कॅपेबल आहे. माझी कॅपॅसिटी ती आहे, मी सेवा करीत राहील. जर कुठल्याही पदावर नसताना एखादा माणूस 4 कामं तुमचे करू शकतो, मोठमोठे कामं सिडकोच्या माध्यमातून जवळपास 325 कोटी रुपयांचे कामं आता होत आहेत. हे सगळं होत असताना याच्यामध्ये मला त्या काम करायला मिळालं. आम्ही माझ्या नागरिकांनी आम्ही आंदोलनं करून त्या सिंहाचा वाटा उचलला, याचा सार्थ अभिमान आहे मला. माझ्या परिसराचा, माझ्या नागरिकांचा, माझ्या बांधवांचा त्या बाबतीत सार्थ अभिमान आहे की एका चांगल्या कामात त्यांनी मला साथ दिली. मला खात्री आहे आता सुद्धा हे लोक मला साथ देतील आणि एकतर्फी मला मतदान करून मोठ्या प्रचंड मोठ्या फरकाने अगदी हायेस्ट लीडनी मला ते निवडून देतील याची मला खात्री आहे. नागरिक बांधवांना पुन्हा एकदा विनंती करतो, आपण सर्वजण यावेळेला मशालीचं बटन लक्षात ठेवा. माझ्यासोबत आहेत सौभाग्यवती ललिताताई सुरेश सोनवणे, श्री सतीश बाळू हिवाळे आणि मी दत्तात्रय भास्करराव वर्पे आपल्या गण क्रमांक 100 मधून लढतोय. सतीश हिवाळे लढतात गण क्रमांक 99 मधून आणि आमच्या ललिताताई सोनवणे आहेत गट क्रमांक 50 मधून. आम्हा सर्वांची निशाणी आहे मशाल. सतीशचं बटन आहे 1 नंबरला, ललिताताईंचं आणि माझं बटन आहे 3 नंबरला. कृपया ठाकरेंच्या या शिवसेनेला, या निष्ठावंतांना यावेळी न्याय द्या. जरी आम्ही थोडंफार कुठं आमच्याकडनं प्रचारात आम्ही कुठं काही कमी जास्त होत असेल, दत्तात्रय वर्पे एक गरीब कार्यकर्ता आहे, तुम्हाला माहिती आहे, सर्वांना माहिती आहे. या प्रचारात तुम्ही स्वतः सहभागी व्हा, तुम्ही स्वतः निवडणूक हातात घ्या आणि ही निवडणूक एकटा दत्ता वर्पेची नाही, तुमची सर्वांची आहे, अशी मी माझ्या सिडकोवासी या सगळ्या घराघरातल्या प्रत्येक नागरिकांना, माता भगिनींना विनंती करतो. आपण मला साथ द्याल अशी आशा बाळगतो आणि येणाऱ्या 9 तारखेला गुलाल आपलाच असेल याची खात्री बाळगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.